हॅलो, नमस्कार सर.
हां, बोला ना ठाकरे सर.
आपण जो काल अंदाज दिला होता तर तो आपला अंदाज खरा शंभर टक्के खरा ठरलेला आहे.
बरोबर आहे. आता ठाकरे सर, मला काही दोन बोलू घ्या पहिले.
हं.
ठाकरे सर, महाराष्ट्रामधल्या काही प्रमुख तालुक्यांना रेड झोनवरती आलेला आहे. तुमच्या तो मॅसेज त्यांच्यापर्यंत पोहोचायचा आहे.
हां.
जो जिंतूर मार्गे निघलेला रेड झोन आहे तो मंठ्याकडे कडे येऊन खेपतो आहे. त्यामुळे मंठा तालुका देखील रेड अलर्टवरती आहे.
हां.
रेड अलर्टवरती म्हणजे खूप भयंकर अतिवृष्टीसारखा पाऊस असतो. त्या त्या भागात नंतर तो घनसावंगी पट्ट्याकडे सरकणार आहे.
हां.
त्याच्यानंतर तो अंबडकडे सरकणार आहे. पाथर्डी पण घेणार आहे नगर जिल्ह्याची. जालना तालुका शहर परिसर देखील घेणार आहे.
हां, हां.
देऊळगाव राजा हा परिसर सुद्धा घेणार आहे. त्याचबरोबर लोणार तो आधी घेईल. बुलढाणा तालुका परिसर सुद्धा रेड झोन घेणार आहे.
हां.
त्यानंतर भोकरदन, जाफराबाद हे देखील परिसर तो घेणार आहे. हे झाले मध्य महाराष्ट्राची कंडिशन.
हं. हो.
खानदेशामधला जर विचार केला तर साक्री, धुळे, नंदुरबार याही भागातल्या काही जिल्ह्यांना हा तालुक्यांना हा रेड झोन अलर्ट आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्याची जी उत्तरेकडील बाजू आहे इकडे सुद्धा रेड झोन ऍक्टिव्हेट होणार आहे.
हं.
या भागांना देखील अतिवृष्टीसारखा पाऊस होईल. आता विषय राहिला पाऊस उघडण्याचा. अकरा वाजेपर्यंत ज्या भागांना आठ नऊला रेड झोन ऍक्टिव्ह झाला किंवा मुसळधार पाऊस झाला तो पाऊस अकरा वाजेपर्यंत राहील, कारण की सगळ्या तालुक्यांची माहिती देणं शक्य नाही एका रेकॉर्डिंगच्या माध्यमातून.
हां. हो, बरोबर आहे सर.
आणि पूर्व मराठवाड्याचा रेड झोन सांगायचं म्हटलं तर नांदेड जिल्ह्याची ही एक नंबरला ऍक्टिव्हिटी आहे. किनवट भाग हा लवकरच दहाच्या पिरियडमध्ये किंवा नऊच्या पिरियडमध्ये रेड झोनवरती येतो आहे. रेड झोन म्हणजे खूप भयंकर पाऊस, जो हंगामात सुद्धा झाला नाही एवढा भयंकर पाऊस.
हां, हां.
त्यानंतर दुसरी कंडिशन येते भोकर परिसर काही तासामध्येच, हिमायतनगरचा काही भाग आणि धर्माबादचा काही भाग, नांदेडची परिस्थिती आहे.
हां.
त्यामुळे काही भागांची जर मला माहिती जरी घेता येत नसेल तर त्या प्रमुख जिल्ह्यांची मी माहिती घेतो. तो भाग आहे बीड जिल्हा, परभणी परिसर, लातूर परिसर, नांदेड, जालना एक नंबरला आहे. जालन्याचा पूर्वेकडील भाग एक नंबरला आहे.
हां, हां.
त्यानंतर बुलढाण्याचा बुलढाणा शहर परिसर, देऊळगाव भोकरदन, जाफराबाद परिसर सुद्धा एक नंबरला आहे. जळगावचा चाळीसगाव, सोयगाव जी पूर्वेकडील बाजू आहे ती सुद्धा एक नंबरला रेड झोनवरती आहे.
हां.
धुळ्याचा साक्री परिसर संध्याकाळपर्यंत रेड झोनमध्ये आजच्या एक सप्टेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत तोडकर हवामान अंदाजकडनं हा रेड झोन ऍक्टिव्हिटी दाखवतोय. ठीक आहे.
हां, हां. हं.
आता तुमचे काही प्रमुख प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, काही काळजी करू नका.
तर सर, शेतकऱ्यांचे काही प्रश्न होते की उद्या दोन ऑगस्ट, समजा उद्या दोन सप्टेंबर आहे.
हां हां
तर शेतकऱ्यांचे प्रश्न होते उद्या बैलपोळा आहे तर बैलपोळा होणार की नाही?
मुश्किल आहे, कारण की उद्याचा जो पाऊस आहे तो रेड झोनच्या रडारवरती पुन्हा काही जिल्हे येत आहेत. तर त्या उद्याच्या जिल्ह्यांची ऍक्टिव्हिटी जर सांगायचं म्हटलं तर सकाळपासून सोलापूर, सांगली, सातारा, पंढरपूर, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण भाग याच्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के भागांना हा पाऊस आहे.
हां. हां, हां.
दहाच टक्के खेडेगावांना तो पाऊस नसल्यास जमा असला तरी तिथे संततधार का होईना चालू राहणार आहे.
हं.
पण जवळपास हा ग्रीन अलर्ट म्हणता येईल, म्हणजे मध्यम ते संततधार.
हं.
पण याच भागांना दुपारनंतर मी काही प्रमुख जिल्ह्यांची देखील नाव घेणार आहे. एक नंबरला रेड झोनच्या बाबतीत येतोय अहमदनगर जिल्हा उद्याच्या रडारवरती, त्यानंतर येतोय बुलढाणा जिल्हा, त्यानंतर पुन्हा तुमचा हिंगोली परिसर आहे, परभणी परिसर आहे रेड झोनच्या रडारवरती, जळगाव सुद्धा आहे, शेतकऱ्यांनी देखील बाजू समजून घ्यायची आहे.
हां. हां. हं, हं. हो.
छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे, संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत ऍक्टिव्हिटी नक्की दिसेल.
हं.
बुलढाणा आणि अहमदनगर हे एका नंबरच्या रेड झोनमध्ये येत आहेत, म्हणजे इथे बऱ्याच ठिकाणी नदी नाले ते अतिवृष्टी सदृश पाऊस देखील पाहायला मिळेल.
हं.
पण थोडीफार कमी अधिक प्रमाणात कंडिशन नागपूर जिल्ह्याची थोडी कमी आहे आणि हा पाऊस परवाच्या दिवशी आपला थोडा प्रभाव कमी करतोय, त्यामुळे ह्या प्रमुख जिल्ह्यांची माहिती देण्याचा प्रयत्न केलाय.
हां. हां.
परभणी, बीड, जालना या भागांना पुढील दोन दिवस धोका निर्माण आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी पाण्याची जास्त अपेक्षा न करता आमच्याच भागात पाऊस पडत नाही ही गोष्ट न गैरसमज दूर करता उद्याचं पुढचं पाऊल उमटायचं उचलायचं आहे. मात्र ज्या रेड झोनची मी तुम्हाला आत्ता माहिती दिली त्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचंय.
हां, हां.
आणि आजच्या डेटला सुरू झालेला पाऊस मी तुम्हाला पहिलेही सांगितलंय, जो पाऊस संध्याकाळच्या सहा सातला सुरू होईल तो पाऊस अकरा वाजेपर्यंत बरसणार आहे.
हां.
पण ज्या भागांना नऊ दहा वाजता पाऊस सुरू होईल तो पाऊस चक्क बारा एक वाजेपर्यंत चालणार आहे किंवा रात्रभर चालणार आहे.
हां, हां. तर सर तुम्ही काल सांगितलं होतं की भयंकर पाऊस होणार, तर भयंकरच पाऊस झाला.
हो
काही जिल्ह्यांना अतिवृष्टी झाली, तर काही जिल्ह्यांना अतिमुसळधार पाऊस पडलेला आहे.
हो हो
तुमचा अंदाज शंभर टक्के खरा ठरलेला आहे सर हा बी.
नक्की, धन्यवाद. अंदाजापेक्षा शेतकऱ्यांचा जीव आहे. त्यांच्या तालुक्यातल्या काही गावांना अक्षरशः लोक रडतायत, फोन करतायत, सर बारा वाजेपर्यंत काही भीती आहे का?
हां, हां. हां.
शेतकरी शेतामध्ये अडकून पडले, त्यांची चिंता वाटते, त्यामुळे हा अलर्ट तुमच्या रेकॉर्डिंगच्या मार्फत येतोय, शेतकऱ्यांना नक्की पाठवण्याचा प्रयत्न करा. माझा अंदाज खरा झालाय म्हणून मला त्याचा आनंद नाही आहे, उलट दुःख वाटतंय, कारण की जो आपण महाप्रलयाची पूर्वकल्पना ह्या विषयी लोकांच्या हसण्यामुळे दिली नाहीये.
ओके, ओके सर. हो, बरोबर आहे सर.
लक्षात आलंय का?
हो, हो, बरोबर आहे सर. बरोबर आहे सर.
काही लोक महाप्रलय शब्द काढत माझ्यावरती हसू उमटत होते, पण ह्याची पूर्वकल्पना दिली नाही त्याचं मला वाईट वाटतंय.
हां.
आणि त्याचबरोबर काल आपण शिवपुराण घेतलंय, त्यामुळे मी व्यस्त होतो, लाईव्ह व्यवस्थित घेता नाही आला, त्यामुळे हा संदेश नक्की पोहोचवा.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद sir.
Thank you.